नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी आता दुसरं खत व्यवस्थापन करतायत आणि दुसरं खत व्यवस्थापन करताना बरेच शेतकऱ्यांचा विचार असेल की युरिया टाकायचा आहे. जर युरिया टाकायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही चुकवू नका. अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीनं युरियामध्ये बदल केल्यानंतर आपल्या पिकामध्ये बदल पडतो. त्यासोबत युरियाचं महत्त्व कोणत्या डोसला द्यायला पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा. तर मित्रांनो, <clears throat> mainly कापूस पिकाला नत्र हे कमी प्रमाणात लागतं, खूप जास्त नत्राची गरज आपल्या पिकाला नसते. आता याचं उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झाल्यास तर इथं हे आपलं झाड आहे, हे तुम्ही पाहू शकता. जर याचे पाते जर तुम्ही पाहिले तर हे पा हे एक पाता, हा एक पाता, हा एक पाता, हा इथे एक आणखी एक पाता. जर याचं अंतर जर तुम्ही पाहिलं तर याचा अंतर तीन चार इंच एवढंच आहे, याच्यापेक्षा जास्त अंतर नाही आहे. पण आपण ज्यावेळेस एक्सेस नायट्रोजन म्हणजे एक्सेस युरिया आपण आपल्या पिकाला देतो त्यावेळेस आपल्या पिकामध्ये भरपूर जास्त पेऱ्यामध्ये अंतर पाहायला मिळतं. म्हणजे आज मितीला आपल्या प्लॉटवर जर एका फांदीला आठ ते दहा पाते तयार असतील आणि त्याच जागी जर तुम्ही युरिया दिला तर तिथं मात्र तुम्हाला आठ ते दहा ही संख्या अजिबात पाहायला मिळणार नाही, तिथं पाच सहा ही संख्या पाहायला मिळेल. म्हणजे थोडक्यात पेरेची साईज लांबते. पेरेची साईज लांबली म्हणजे तिथं पाते बोंड हे कमी लागतं आणि पाते बोंड कमी लागलं म्हणजे उत्पन्न पाहिजे तेवढं मिळत नाही. जर तुमची कपाशी वाढत नसेल तर तुम्ही थोड्याफार प्रमाणात युरिया देऊ शकता. प्रमाणापेक्षा जर जास्त दिलं तर या गोष्टी आपल्या पिकामध्ये होतात. त्याच्यासाठी जर तुम्हाला दुसऱ्या व्यवस्थापनामध्ये जर तुम्हाला युरिया वापरायचा असेल, तुमची जमीन जर हलकी असेल तर तुम्ही साधारणतः पंचवीस किलोपर्यंत युरिया वापरा. जर तुमची जमीन चांगली असेल, एकदम भारी काळी जमीन असेल तर अशा परिस्थितीमध्ये शक्यतो नाही वापरला तरी चालेल. आणि जरी वापरलाच तर लक्षात घ्या, प्रमाण हे जास्त व्हायला नको आहे, कारण याचे फायदे थोडेफार दिसतील पण तोटे मात्र भरपूर जास्त दिसतील. तर आता हे झाड मी तुम्हाला याच्यासाठी दाखवलं आहे की जे काही नत्र अतिरिक्त होतं आपल्या झाडाला त्यामुळे वाढ जी आहे पाहिजे तशी होत नाही. आता याच्यामध्ये तुम्ही पाहू शकताय की आपल्या या फांदीला जर पाहिलं तर साधारणतः सात ते आठ पाते तयार आहेत आणि अंतर म्हणजे तीन बोटांचं सुद्धा अंतर नाही आहे, एवढं कमी अंतर हे नत्र जर आपण कमी दिलं किंवा नाही दिलं तर होतं. त्यामुळे तुम्ही जर युरिया वापरत असाल तर पुन्हा एकदा थोडासा विचार करा आणि मग युरियाचा वापर करा. धन्यवाद.